चला तर बनवूया पटकन होणारा टिफिन. सकाळी उठायला उशीर झाला असेल तर झटपट ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. तर आपण टोमॅटो ऑमलेट बनवतोय, तर ही एकदम परफेक्ट अशी झटपट होणारी रेसिपी आहे. आता ऑमलेट म्हटलं की तुम्हाला वाटेल याच्यामध्ये अंडं वगैरे टाकले की काय, तर हे आपण टोमॅटोपासून बनवतोय. त्यासाठी थोडी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, एक मोठा टोमॅटो पिकलेला लालसर छान घ्यायचा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण टोमॅटो टाकून हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर याचंच वाटण करून घ्यायचे. तर इथे मिक्सरच्या भांड्यात तीन हिरव्या मिरच्या टाकल्यात. तुम्हाला भरपूर प्रमाणात बनवायचं असेल तर मिरचीचं प्रमाण आणखीन तुम्ही वाढवू शकतात. तर इथे आपण कोथिंबीरचे देठसुद्धा टाकणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण तसेच ते फेकून देतो, तर वाटणामध्ये नेहमी ते टाकायचे. तर याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घेऊया. तर टोमॅटो असे कट करून टाकायचे आणि याच्यामध्ये पाणी न टाकता आता हे अगदी जाडसर वाटून घ्यायचे. खूप फाईन एकदम पेस्ट करायची नाही, पाणी न टाकता जाडसर हे वाटून घेऊया. तर हे पहा, पाणी न टाकता आपण हे वाटून घेतले आणि असंच जाडसर थोडं ठेवायचे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेऊया, तीन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतले, पाव चमचा जिरे टाकायचे, पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया आणि थोडीशी लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकायचे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकले तरी चालेल, असं नाही की हेच मसाले टाकायला हवेत. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. तर मला इथे बेसन कमी वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन दोन तीन चमचे बेसन पीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ भिजवून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकायचे म्हणजे हे व्यवस्थित मिक्स करता येतात. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं पाणी टाकलं की व्यवस्थित आपल्याला याच्या गुठळ्या मोडता येतात. लागेल तसं पाणी टाकायचे. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही, तर थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे सैलसर असं मिश्रण बनवून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्ही वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू शकता किंवा आणखीन बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा टाकू शकता. आता आपलं इथे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. अशीच याची थिकनेस ठेवायची. आता आपण पॅन गरम करून घेतला, याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण तळापासून हलवून घ्यायचे आणि एक पळी मिश्रण पॅनवरती सोडून हलक्या हाताने पसरवून घ्यायचे.
तर याच्यापेक्षा आणखीन थोडंसं मिश्रण पातळ केलं तरीही चालेल, पण खूप पातळ करू नका. तर आता हलक्या हाताने आपण थोडंसं हे पसरवून घेतले तर तुम्हाला लहान मोठे जसे बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. आता मीडियम गॅसवरती हे चांगलं भाजून घ्यायचे, वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचे आणि साईडने सुद्धा. तर पॅन फिरवून फिरवून मी हे सर्व बाजूने चांगलं भाजून घेतले. तर थोड्या वेळाने वरची साईड सुकली की थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मग हे पलटून घ्यायचं. आता उलटण्याने असं हे व्यवस्थित दाबून भाजून घ्यायचे दुसरी साईडसुद्धा, आणि लागलंच तर थोडंसं साईडने तेलसुद्धा सोडायचे. तर मीडियमच गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं खरपूस असं भाजलं जातं. तर अलटीपलटी करून आपण हे खरपूस होईपर्यंत टॅमॅटो ऑमलेट भाजून घेतले आणि छान असं खरपूस भाजलं गेले हे पहा. तर झटपट आपले इथे टॅमॅटो ऑमलेट तयार झालेलं आहे आणि रंगही छान आला आहे. असंच हे खरपूस भाजायचं, गरम गरम कोणत्याही चटणीसोबत खूप छान लागतं खायला. कांदा त्यामध्ये थोडासा जास्त टाकायचा आणि तिखट बनवायचं म्हणजे चवीला खूप छान लागतात. दुसरंसुद्धा सेम असंच आपण बनवून घेऊया. थोडंसं पॅनला तेल लावून घ्यायचे आणि एक पळी मिश्रण टाकून असं पसरवून घ्यायचे. तर इथे मी दुसरंसुद्धा सेम असंच बनवून घेतले. आता याच्यावरती सुद्धा कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया. तर आपण याच्यामध्ये इनो सोडा खायचा काहीही टाकलेला नाही तरीसुद्धा याला चांगली जाळी पडली आहे पहा. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि आता आपण हे सुद्धा दोन्ही साईडने चांगलं भाजून घ्यायचे. तर जे आपण पहिलं बनवलेलं आहे ते पाहू शकतात किती चांगलं भाजले, म्हणून मीडियम गॅसवरती भाजायचं म्हणजे चांगलं खरपूस भाजलं जातं. तर एक साईड चांगली भाजली की मग पलटी करायचं, वरची साईड सुकल्यावरच त्याच्यावरती तेल सोडून घ्यायचे आणि मग पलटी करून घ्यायचे. जर टोमॅटो ऑमलेट निघत नसेल, पॅनला चिटकलेलं असेल तर थोडा वेळ भाजू द्यायचं, घाई गडबड करायची नाही. पटकन जर हे तुम्ही काढायला गेला तर ते कच्चं राहील, त्यामुळे चांगलं हे भाजून घ्यायचे व्यवस्थित. एक साईड भाजली की मग ते व्यवस्थित निघलं जातं, पॅनला चिटकत नाही. तर दुसरंसुद्धा मी चांगलं असंच खरपूस भाजून घेतले हे पहा. असेच हे खरपूस भाजायचे. तर मी ते दोन बनवून घेतलेत. तुम्हाला दिसत असेल किती चांगल्याला रंग आलाय. तर झटपट आपले इथे दोन टोमॅटो ऑमलेट तयार झालेले आहेत. भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही झटपट टिफिनला किंवा नाश्त्यासाठी हे बनवू शकतात. तर आहेत की नाही एकदम बनवायला सोपे आणि तुम्हाला दिसत असेल आपण किती हे छान भाजून घेतले दोन्ही साईडने आणि याला चांगली जाळीसुद्धा पडलेली आहे.
तर असेच हे चांगले भाजून घ्यायचे आणि टॅमॅटो सॉससोबत खायचे, खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी tiffin recipe किंवा ब्रेकफास्ट रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.